कारण मी म्हणजे काय देवेंद्र फडणवीस नाहीये. जो एक उद्योग आपण नागपूरमध्ये आणत होतो टाटा एअरबसचा, लाज वाटली पाहिजे यांना विदर्भाचं आणि महाराष्ट्राचं नाव घ्यायला. आपलं सरकार यांनी गद्दारी करून का पाडलं? कारण मी महाराष्ट्र लुटू देत नव्हतो. आणि यांना माहिती आहे की जोपर्यंत शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे तोपर्यंत महाराष्ट्र स्वप्नात सुद्धा लुटता येणार नाही. पहिलं शिवसेनेवरती घाव घाल, आणि त्यांनी शिवसेनेवरती घाव घातला. पण घाव घातल्यानंतर झालं उलटच, त्यांच्या कपाळातच सोटा बसला. आणि मला अभिमान आहे की आज जिथे जिथे जातोय तिकडे गर्दी उसळते, कारण उद्धव ठाकरे हा एकटा नाहीये. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेबांनी दिलेली पुण्याई माझ्या सोबत आहे, माझ्या बरोबर आहे. तुम्ही शिवसेनेवरती घाव घालताय कारण माझा महाराष्ट्र तुम्हाला लुटायचा आहे, माझी मुंबई तुम्हाला खतम करायची आहे. जे माझ्या मुंबईचं महत्व अख्ख्या देशात आणि जगात झालं, अगदी धारावी वाचवल्यानंतर मुंबईचं कौतुक धारावी मॉडेल म्हणून संपूर्ण जगाने केलं, हे यांना बघत नाहीये, पाहत नाहीये. गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, उत्तर प्रदेशमध्ये सार्वजनिक त्या चिता पेटल्या होत्या. भयानक दृश्य होतं, भीषण दृश्य होतं. पण असं दृश्य कधीही महाराष्ट्रामध्ये दिसलं नाही, कारण तुम्ही सगळेजण महाराष्ट्रातल्या सगळ्या जणांनी जे जे मी सांगितलं ते ते तुम्ही ऐकलत, म्हणून तुम्ही महाराष्ट्र वाचवलात, हे श्रेय तुमचं आहे. मग हे मुंबईचं महत्व मारतायत म्हणूनच ती नीती आयोगाच्या ताब्यात द्यायची. मुंबईचं आर्थिक केंद्र, अरे काँग्रेस के साथ गए, काँग्रेस के साथ गए, मनमोहन सिंहांनी इथेच ही जी काही बुलेट ट्रेन तुम्ही करताय तिकडे वित्तीय केंद्र देण्याचं मान्य केलं होतं आणि ती जागा सुद्धा दिलेली होती. ते हलकटपणाने तुम्ही अहमदाबादला नेलं. आणि यांचं नियोजन इत-, इतकं खोलवर असतं, आपल्याला असं वाटतं की अरे काय यांनी काम केलंय मुंबईसाठी, ही मुंबईचं बुलेट ट्रेन, काय गरज आहे आपल्याला बुलेट ट्रेनची? बुलेट ट्रेनची कोणाला गरज आहे? किती लोक जाणार बुलेट ट्रेननी आणि जाऊन करणार काय? पण बरोबर बुलेट ट्रेनचं स्टेशन हे धारावीच्या बाजूला कसं? का तिकडे मिठागरामध्ये त्याचं ब-, तोंड उघडलं नाही बुलेट ट्रेनचं? मग धारावीकरांना तुम्ही इकडे तिकडे फेकून देणार आणि धारावीमध्ये कोण आणणार? अहमदाबादला जाणारे येणारी लोक कोणासाठी तुम्ही करताय? तसंच ह्यांनी जे दुसरं नियोजन केलं होतं, मी मुख्यमंत्री असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं नाव, शिवसेना प्रमुखांचं नाव त्यांनी राष्ट्रपुरुषांच्या यादीत टाकलं. आपल्याला वाटलं अरे काय प्रेम आहे हो यांचं, वा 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 वा. पण त्याच्या मागचा जो नीचपणा होता तो आत्ता कळतोय.
कारण राष्ट्रपुरुषाच्या यादीमध्ये कोणत्याही व्यक्तीचं नाव आलं तर त्याचा फोटो आणि नाव हे कोणीही वापरू शकतं, म्हणून हे लुटारू गद्दार मिंधे हे माझ्या वडिलांचं नाव वापरतायत, आपल्या शिवसेना प्रमुखांचं नाव वापरू शकतात. शरद पवारांच्या बाबतीत तसं नाही, कारण पवार साहेब स्वतः तिकडे राष्ट्रवादीचं नेतृत्व करतायत आणि त्यांनी ते सांगितलं की मग त्यांचा फोटो कोणी वापरू नये. पण इकडे माझ्या वडिलांचं म्हणजे आपल्या हिंदू हृदय सम्राटांचं नाव तुम्ही कपट कारस्थानासाठी, प्रेमाने नाही, शिवसेना संपवण्यासाठी, म्हणजे किती किती दोन तीन वर्ष म्हणजे सरकार पाडायच्या आधीपासूनच यांचं प्लॅनिंग होतं ते बघा की शिवसेना को खतम करना है तो बस एक संभ्रम निर्माण करा की लोक गांगरून जातील. मला अजूनही पत्रकार विचारतात की खरी शिवसेना कोणाची, म्हटलं खरी आणि खोटी शिवसेना असूच शकत नाही. शिवसेना हे फक्त एक आणि एकच, दुसरी शिवसेना असूच शकत नाही. आणि मी मिंधेंना काल ठाण्यात जाऊन आव्हान दिलं होतं, आज तुमच्या साक्षीने देतोय की मिंध्या, तू जर का मर्दाची अवलाद असलास, वाटत तर नाहीच आहे, तर तू तुझ्या वडिलांचा फोटो लावून नावानी मैदानात ये आणि मग मतं नाही जनतेचे जोडे खा. स्वतःमध्ये काही कर्तृत्व नाही, स्वतःमध्ये पात्रता नाही. आणि मला खरंच लाज वाटते की देशाचा पंतप्रधान हा कसा असला पाहिजे. त्याच्यामध्ये काहीतरी ठीक आहे, आपल्या पक्षाचा नसेल, पण माझ्या हिंदुस्थानचे पंतप्रधान आहेत, काहीतरी एक शान पाहिजे त्यांच्यामध्ये. तुम्ही एक तर गद्दारी करून माझी शिवसेना फोडली, ज्या शिवसेनेने तुम्हाला पंतप्रधानपदी बसवण्यासाठी मदत केली ती शिवसेना तुम्ही संपवायला निघालात, आणि ज्यांनी ज्यांच्याकडनं तुम्ही ती फोडलीत त्या गद्दारांच्या प्रचाराला त्यांना घेऊन, अरे गद्दारांची फौज माझ्या अंगावरती सोडता, गद्दाराची फौज सोडता, काय पात्रता काय तुमची? कर्नाटकामध्ये गेले होते मोदी तेव्हा त्या महिलांवरती अत्याचार करणाऱ्या प्र-, प्रज्वल रेवण्णाचे हात बळकट करण्याचं आवाहन करतायत. अहो तुम्ही हिंदुत्व नासून टाकले, हिंदुत्व तुम्ही संपवून टाकले, बुरसटलेले हिंदुत्व म्हणतो मी एवढ्यासाठी म्हणतोय, हिंदुत्व स्वच्छ पाहिजे. एक तर या भाजपमध्ये तर काय, मी तर म्हणतोय की भाजप हल्ली हायब्रिड झालेला आहे, म्हणजे संकरित, जशी ती हायब्रिड गाय असते तसं भाजप झाले. कारण भाजपच्या राजकीय गर्भात इतर पक्षातल्या भ्रष्ट नेत्यांची बीज ही टाकलेत आणि आताचा जो भाजप आहे, जशी गाय भरपूर दूध देणारी असते तशी आत्ताचा भाजप हा भरपूर थापा मारणारा झालेला आहे. आहे कुठे मूळ भाजप?
म्हणजे कोकणात मी गेलो होतो तेव्हा कोणे एकेकाळी ते माधवराव भंडारे होते, आपल्यावरती टीका करायचे, माझ्यावरती करायचे. ठीक आहे, म्हटलं अरे माधवराव आहे ना, जुना माणूस आहे, ओरिजिनल आहे. आता ओरिजिनल कोणीच नाही राहिलं भाजपचं, सगळे बाडगे, कोकणात सुद्धा बाडगा, इकडे सुद्धा बाडगा, सगळेच म्हणजे ह्यांचं संपूर्णपणाने खतम झालेली लोक आहेत. आणि मग मला ती एक म्हण आहे, त्या म्हणीचा अर्थ कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, माहिती आहे तुम्हाला त्याचा अर्थ? त्या म्हणीचा अर्थ असा आहे की एक खूप जुनं झाड असतं, किती वर्ष जुनं कोणालाच माहित नाही, कारण प्रचंड त्याचा मोठा विस्तार, आणि त्या झाडाच्या फांद्या फांद्यांवरती अनेक पक्ष्यांची घरटी आणि त्या पक्ष्यांच्या अनेक पिढ्या जन्माला आलेल्या असतात. सगळं काही आनंदात चाललेलं असतं. एक दिवस एक माणूस येतो, आता परत व्यापारी म्हटल्यानंतर सगळे व्यापारी नव्हेत, हे जे दोन बसले तेवढ्या पुरतच, आणि कुऱ्हाड घेऊन त्या झाडावरती बुंद्यावरती मारायला लागतो. संपूर्ण झाडावरचे पक्षी थरारतात, अरे हे काय चाललंय, आपल्या आजोबांवरती घाव घातले जात आहेत. मग त्यातल्या एका पक्षाने त्या झाडाला विचारलं, आजोबा आजोबा तुम्हाला त्रास होत असेल ना हो? मग त्या झाडाने सांगितलं, मला त्रास नक्की होतोय, पण तो घाव घालतोय म्हणून होत नाहीये, तर तो घाव घालण्यासाठी जी कुऱ्हाड वापरतोय त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा आहे, त्याचा जास्त मला त्रास होतोय. हे कुऱ्हाडीचे दांडे हे केवळ शिवसेनेचे नाहीत, हे महाराष्ट्राचे आहेत, महाराष्ट्राच्या लाकडाचे आहेत. यांना यांच्या आईबद्दल काही आदर नाही. आई संपली तरी चालेल, महाराष्ट्र मेला तरी चालेल, गुजरातचा सेवक झाला तरी चालेल, चाकर केली तरी चालतील, चाकरी केली तरी चालेल, पण मला माझी खुर्ची पाहिजे. ही मानसिकता, ही मानसिकता खतम करण्यासाठी ही निवडणूक आहे.